नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सिध्दांतासाठी दृष्टांतबोध या सदरांतर्गत यापूर्वी खूप दृष्टांत आपण माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती श्रवण केलेले आहेत. आज एक नवीन सिद्धांत आणि त्याबद्दलचा एक दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ठेवणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिद्धांत लक्षात येण्यासाठी दृष्टांत दिला म्हणजे तो सिद्धांत लक्षात येतो. अंतरीची घेतो गोडी असं जर म्हटलं, पाहे जोडी भावाची असं संतांनी सांगितलेलं आहे. संत म्हणाले, भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. किंवा भावे गावे गीत शुद्ध करोनी या चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. ज्ञानेश्वरीमध्ये देखील माऊलींनी सांगितलं की आम्ही भावाचे पाहुणे भलते या. देव म्हणतो की मला दुसरं काहीही लागत नाहीये, मला तुमचा भाव लागतो. आणि मनात जर भाव नसेल आणि वरवर जर या ठिकाणी तसं भासवत असाल तर ते काही कामाचं नाहीये. आणि म्हणून जसा भाव तसा देव असं जर आपण म्हणालो तर ते चुकीचं होणार नाहीये. म्हणून या ठिकाणी आपल्याला जो विचार पाहायचा आहे तो हाच की जसा आपला भाव आहे तशाच प्रकारे देव आपल्याला प्रसन्न किंवा तशाच पद्धतीची वागणूक आपल्याला देतो. म्हणून भाव हा निश्चळ असला पाहिजे, भाव हा प्रामाणिक असला पाहिजे. नसेल तर काय होतं, हा सिद्धांत लक्षात घेण्यासाठी हा दृष्टांत आपण पाहूया. असं म्हणतात की एकदा नारदांनी भगवान विष्णूची भेट घेतली आणि भगवान विष्णूंशी नारद प्रेमानं भांडायला लागले. ते म्हणाले, देवा खरोखरच तुम्ही अन्यायी आहात. तुमची भक्ती करणाऱ्याला तुम्ही न्याय देत नाही आणि तुमची भक्ती न करणाऱ्याला मात्र चांगल्या स्थानी घेऊन जाता. हा तुमचा अन्याय आहे आणि हे काही बरोबर नाहीये. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले की नारदा, तू कुठल्या आधारावरती असा आक्षेप किंवा अशा प्रकारचा आरोप माझ्यावरती करतोयस? ते म्हणाले, त्याचे बरीच उदाहरणं माझ्याकडे आहेत. विष्णू म्हणाले की एखादं उदाहरण मला दाखवून दे. नारद म्हणाले की हे उदाहरण इथं वैकुंठामध्ये वगैरे तर मला दाखवता येणार नाहीये, परंतु मृत्यू लोकामध्ये गेल्याच्या नंतर मात्र निश्चितपणे तुम्ही कसा अन्याय करता भक्ती करणाऱ्यावरती, भाव तुमच्यावर ठेवणाऱ्यावरती, याचा एखादं उदाहरण तरी, तसे खूप उदाहरण आहेत पण एखादं उदाहरण तरी तुमच्यासमोर मी निश्चितपणे ठेवेन.
देव म्हणाले काही हरकत नाही आहे. आणि ठरल्याप्रमाणे नारद मृत्यू लोकामध्ये आले आणि नारदांनी मृत्यू लोकामध्ये एका गावामध्ये येऊन साधा वेश धारण केला आणि गावामध्ये फिरायला लागले. तर त्यांना काय दिसलं की दोघं सख्खे भाऊ हे गुण्या गोविंदानं राहत होते. संध्याकाळी त्याच गावामध्ये एका बाजूला हरिकीर्तन होतं आणि दुसऱ्या बाजूला तमाशाचा फड लागलेला होता. आता या दोघं भावांच्या पैकी दोघंही एका विचाराचे, परंतु एकाच्या मनामध्ये हा विचार आला की नाही आपण कीर्तन ऐकायला जावं आणि दुसऱ्या भावाच्या मनामध्ये आलं की आपण तमाशा ऐकायला जावं. आणि दोघं दोन्हीकडं, एक कीर्तन ऐकायला गेला, दुसरा तमाशा ऐकायला गेला आणि या ठिकाणी ते दोघेही घरी आले आणि आल्याच्या नंतर सकाळी ते मरण पावले. दोघे भाऊ मरण पावले आणि दोघेही मरण पावल्याच्या नंतर जो तमाशाला गेलेला होता त्याला घेऊन जाण्यासाठी देवदूत आले आणि हे देवदूत त्याला वैकुंठामध्ये घेऊन जात आहेत आणि जो हरिकीर्तन ऐकायला गेला होता त्याला मात्र यमदूत येऊन त्याला फरफटत नरकाकडे घेऊन जाताना दिसतात. आणि हेच उदाहरण बघितल्याबरोबर नारदाच्या लक्षात आलं की बघा विष्णुदेवाचा केवढा मोठा अन्याय आहे. जो कीर्तन ऐकायला गेला त्याला फरफटत आणि नरकात घेऊन जात आहेत आणि जो तमाशा ऐकायला गेला होता त्याला मात्र देवदूत वैकुंठामध्ये घेऊन जात आहेत. हा उघड उघड या ठिकाणी अन्याय आहे आणि हा अन्याय आपण देवाच्या लक्षात आणून दिला पाहिजे. म्हणून <clears throat> Narad लगेच वैकुंठात गेले आणि लगेच तिथे जाऊन नारायण नारायण असा जयघोष करायला लागले. विष्णू मनाच्या ठिकाणी हसले, म्हणले नारदा काय वार्ता आहे, काय वार्ता आहे म्हणजे म्हणाले तुम्हाला मी म्हणालोच होतो ना की तुम्ही अन्याय करता, तुमच्याकडे काही कसल्याच प्रकारचा न्याय नाही आहे. तेव्हा विष्णुदेव म्हणाले की काय झालं सांगशील तर खरं. ते म्हणाले अहो बघा ना, आत्ताचीच घटना आहे, मृत्यू लोकामध्ये सख्खे दोघं भाऊ होते. बरं, एक भाऊ तमाशाच्या फडामध्ये तमाशा बघायला गेला, तमाशा ऐकायला गेला आणि दुसरा भाऊ हरिकीर्तन ऐकण्यासाठी मंदिरामध्ये गेला आणि आत्ताच काही तासापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. तर आपण तमाशाला गेलेल्या माणसाला घेऊन येण्यासाठी देवदूत पाठवले तर त्याला वैकुंठामध्ये घेऊन आला आहात आणि जो कीर्तन ऐकायला गेला होता त्याला मात्र फरफटत नरकामध्ये पाठवत आहात. हा अन्याय नाही आहे तर काय आहे विष्णुदेवा, सांगा मला. आणि नारदाचं हे बोलणं ऐकल्याच्या नंतर विष्णुदेव मनातले मनात हसायला लागले. म्हणाले, नारदा, तू जसं समजतोस तसा अन्याय मी केलेला नाही आहे. तुझ्या लक्षात आणून देतो मी की कसा अन्याय केलेला नाही आहे. ये म्हणाले माझ्याजवळ. आणि ते दोन्हीही प्रेत तिथं पडलेली होती. त्या दोन्हीही प्रेतांना विष्णुदेवानं जिवंत केलं आणि दोघांनाही विचारलं, बाबा रे, इथं माझ्यासमोर तरी अजिबात असत्य कथन करू नका, खोटं बोलू नका. मी जे विचारतोय ते खरं खरं माझ्यासमोर मांडा, खरं खरं आहे ते मला सांगा. आणि पहिल्यांदा जो कीर्तन ऐकायला गेला होता, ज्याला नरकामध्ये आणण्यासाठी हे फरफटत आणलेलं होतं, त्याला विचारलं, बाबा तू कीर्तन ऐकायला गेला होतास तर तुझं म्हणणं काय ते मांड. तो कीर्तन ऐकायला गेलेला म्हणाला, खरं सांगू का, मी कीर्तन ऐकायला गेलो होतो शरीरानं, परंतु माझं सगळं मन कीर्तनात अजिबात नव्हतं. सगळं माझं मन तमाशाकडे लागलेलं होतं. मी सारखा विचार करत होतो की त्या तमाशातली बाई किती छान नाचत असेल, तिथे किती छान कार्यक्रम चाललेला असेल. उगीच मी वेड्यासारखा या कीर्तनात येऊन बसलो. काय या कीर्तनामध्ये काय लावलंय, हे काय का वाटायला का? आणि म्हणून सारखा माझा मन आणि तन फक्त त्या तमाशाकडेच लागून राहिलेलं होतं. कीर्तनामध्ये अजिबात माझा भाव अंतःकरणातून नव्हता. हे त्यांना जे खरं आहे ते सत्य कथन केलं. त्यानंतर विष्णुदेवांनी जो तमाशाला गेलेला होता त्या बंधूला विचारलं, खरं खरं सांग, खोटं सांगू नको. तू तमाशाला गेला होतास, परंतु तुझा भाव कुठे होता, तुझं मन आणि तन काय विचार करत होतं? त्यावेळेला हा तमाशाला गेलेला म्हणाला, खरं सांगू का, मी शरीरानं तमाशामध्ये होतो, परंतु मनानं मात्र मी सगळा कीर्तनाकडेच माझं मन लागलेलं होतं. मला पश्चाताप होत होता की अरे, आपण आयुष्यभर इतके देवदेव करणारी माणसं, परंतु चुकून या तमाशाच्या फडामध्ये मी आलो, मोठी चूक केली. खरं तर अशी चूक करायला नको होती. काय या अशा या तमाशातनं आपल्याला आपलं मानवी कल्याण होणार आहे? खरं कल्याण तर त्या कीर्तनातनं, संतांच्या विचारातनं, भगवंतांच्या नामस्मरणातनं होणार आहे. आणि म्हणून मला पश्चातापही होत होता आणि माझं तन आणि मन केवळ कीर्तन आणि नामस्मरण आणि विष्णुदेव आपलं स्मरण करत होतं. आणि म्हणून या दोघांचंही म्हणणं विष्णुदेवांनी नारदाला ऐकवलं. हे म्हणणं ऐकल्याच्या नंतर नारद फजीत झाले. नारदाच्या लक्षात आलं की अरे, देवानी जो न्याय केलाय तो बरोबर केलाय, देवानं अन्याय केलेला नाही आहे. जो शरीरानं कीर्तनात गेला तो मनानं तमाशाचं चिंतन करत होता, तमाशावर त्याचा भाव जडला होता. आणि जो तमाशात गेला होता तो शरीरानं जरी तमाशात गेला असला तरी मनानं मात्र तो कीर्तनाचं, ईश्वराचं, विष्णुदेवाचं वर भाव होता, त्याचं चिंतन करत होता. आणि म्हणून देवाने देवाचं चिंतन करणाऱ्याला बरोबर वैकुंठात आणलेलं आहे, जरी तो शरीरानं तमाशात गेला असला तरी आणि ह्या वरडोंगीपणानं कीर्तनात जरी बसला तरी तो मनानं मात्र कुठे आहे तर तो तमाशात आहे. आणि म्हणून याला नरकात आणलेलं काही चुकीचं नाही आहे. म्हणून असं म्हणतात की मन चंगा तो कटोती में गंगा, किंवा कबीर म्हणाले माला तो कर्मे फिरे जीवा फिरे मुखमाही, मनोवा तो चहु दिसी फिरे यह तो सुमिरन नाही. आपलं मन काय चिंतित, आपल्या मनामध्ये कुठले विचार येतात यावरतीच खऱ्या अर्थानं आपला भाव, आपला प्रेम अधोरेखित होतं. आणि म्हणून तर म्हटलं की अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव हा अंतःकरणातला भाव पाहतो आणि त्या भावानुसारच त्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम करतो. परंतु आपल्याला वर करणे असं वाटतं की देव देवदेव करणाऱ्यावर अन्याय करतो आणि नास्तिक असेल किंवा ज्याचा भाव देवावर नाही आहे त्याला मात्र चांगल्या ठिकाणचं स्थान देतो, असा आपण वरकरणी विचार करून देवाला अन्यायी ठरवतो. परंतु देव अंतःकरणातला भाव पाहूनच त्यानुसार त्याला न्याय देतो आणि म्हणून देव अन्यायी नाही आहे, तो न्याय करणारा आहे. या प्रकारचा विचार या दृष्टांताच्या माध्यमातून आपण घेऊयात. अशाच प्रकारचे अनेक दृष्टांत मी माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती यापूर्वी टाकलेले आहेत, ज्याचं श्रवण आपण अनेकांनी केलेलंच असेल. जर आपल्याला असे दृष्टांत श्रवण करण्याची इच्छा असेल तर माझं इंग्रजीमधून Ramkrishna Badne हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं तर निश्चितपणे केवळ हे दृष्टांतच नाहीत, सिद्धांतच नाहीत, तर अनेक विषयावरचे प्रवचन असतील किंवा आपल्या देशामध्ये जे काही दिनविशेष आपण संपन्न करतो त्या दिनविशेषांचं महत्त्व असेल, महापुरुषांच्या जन्मोत्सव म्हणजे जयंत्या पुण्यतिथीबद्दलची माहिती असेल किंवा शैक्षणिक अनेक प्रकारची माहिती हवी असेल तर ती तिथे मिळू शकते. आणि म्हणून आपण या सगळ्या माहितीचा लाभ घ्यावा अशा प्रकारची नम्र अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि सिध्दांतासाठी दृष्टांतबोध हा जो आज आपण इथे व्हिडिओ बनवला त्या व्हिडिओला याच ठिकाणी पूर्ण विराम देतो. नमस्कार.